नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत मुगाच्या डाळीचा एकदम लग्नामध्ये असतो त्याच पद्धतीने झटपट होणारा मुगाच्या डाळीचा टेस्टी शिरा आज आपण पाहणार आहोत. पण त्या शिऱ्यासाठी आपण डाळ भिजू न घालता एकदम झटपट कसा बनतो ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप टेस्टी रेसिपी आहे, खूप छान होतो हा शिरा, नक्की करून पहा. एकदम सोप्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मुगाची डाळ घेतलेली आहे मी इथे अर्धी वाटीच मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आता कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. पाणी चांगलं जाऊपर्यंत आपल्याला थोडासा फुल गॅस करायचा आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तूप टाकून आपल्याला अगोदर चांगली भाजून घ्यायची आहे. त्या अगोदर आपण त्यातील पाणी सगळं काढून घेणार आहोत. पूर्ण कोरडी झाली मगच आपण यामध्ये तूप घालणार आहोत. आता तूप घालूया. हळूहळू आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. मी गॅसवर खमंग अशी डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ चांगली भाजत आलेली आहे. आता थोडीशी थंड होऊ देऊ आणि मिक्सरमधून आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. जास्त बारीक आपल्याला करायची नाही, थोडीशी जाडसर पण ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायची आहे. जास्त बारीक पण केलेली नाही मी. आता कढईमध्ये परत तूप घालायचं आहे, दोन ते चार चमचे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा डाळीचं पीठ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं लाल झालं की मग यामध्ये आपल्याला हे मुगाच्या डाळीचं पीठ आपल्याला यात घालायचं आहे. आता हे पीठ चांगलं भाजूया. आता यामध्ये तूप घालूया. अगोदर तूप न घालताच आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे चांगलं. आता हळूहळू आपण यामध्ये तूप घालणार आहोत. खूप पौष्टिक असा शिरा आहे, थंडीमध्ये तर नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. स्वर अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे पीठ. हळूहळू आपण तूप घालणार आहोत यामध्ये, कारण की एकदा जर आपण तूप घातलं तर ते पीठ जास्त तूप पितं. मग असं हळूहळू घातलं तर जास्त तूप पण आपल्याला लागत नाही. पिठाचा कलर बघू शकता बदललेला आहे. आता यामध्ये गरम दूध घालायचं आहे. गरम दूध घातल्याच्या नंतर हे एकदम सुट्टं सुट्टं होणार आहे. चांगलं हलवायचं आहे, एकदम सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं दूध घालूया. दूध आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड दूध घालायचं नाही. गरम गरमच आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आणि यामध्ये आपण साखर न घालता गूळ घालणार आहोत. गुळाची पावडर मी इथे घालणार आहे. ऑर्गॅनिक पावडर मी इथे दुधाची घातलेली आहे. गुळाची ढेप असेल तर गूळ किसून घातला तरी पण चालेल. मी इथे पावडर घातलेली आहे. जेवढा गोड लागतो तेवढं तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. गूळ घातल्यामुळे अजूनच टेस्टी बनतो, त्यामुळे गूळच घाला साखरेच्या ऐवजी. शिवाय पौष्टिक होतो थंडीमध्ये. विलायची घालूया. विलायची मी इथे घातलेली आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपण अजून थोडंसं इथे तूप घालणार आहोत.
पूर्ण इथे अर्धी वाटी मी तूप घातलेलं आहे, थोडं थोडं करून. अर्धी वाटी डाळ असेल तर अर्धी वाटीच तूप वापरायचं आहे, तेव्हाच हा शिरा एकदम टेस्टी बनतो. खमंग असा मुगाच्या डाळीचा शिरा बघू शकता, कलर पण बदललेला आहे, खूप छान कलर आलेला आहे. वरून आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे, जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त इथे काजू घातलेले आहेत. थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने तूप चांगलं सुटतं. खमंग असा शिरा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. खूप छान असा कलर पण आलेला आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुगाच्या डाळीचा एकदम टेस्टी असा शिरा झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला पण खूप आवडेल. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.